नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. आखाजी जवळ आलेली आहे आणि आता गडबड आहे ती सांजोऱ्या करण्याची. तर मग आज मी तुम्हाला sanjori बनवून दाखवणार आहे, जी माझी आजी जुन्या पद्धतीने बनवायची. आपलं सारणही मस्त छान असं सुटसुटीत होईल आणि sanjoriही मस्त. चला तर मग सुरुवात करूया. सारण बनवण्यासाठी मी येथे दोन वाटी जाड रवा घेतलेला आहे. शक्यतो रवा घेताना हा जाडच रवा घ्यायचा, जेणेकरून सारण हे आपलं छान सुटसुटीत होतं. एका कढईमध्ये साजूक तूप घालायचं. तूप विरघळलं की आपण यामध्ये रवा भाजून घेऊ. रव्याला छान बदामी रंग येईस तोपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे रवा हा भाजून घ्यायचा. रव्याला मस्त बदामी कलर आलेला आहे. आता आपला रवा भाजून तयार आहे. गॅस बंद करून हा रवा मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि याला थंड होऊ द्यायचं. थंड होतोय तोपर्यंत मी येथे गूळ किसून घेते. दोन वाटी रवा घेतलाय तर मी यासाठी दीड वाटी गूळ किसून प्रकारे माझा दीड वाटी गूळ किसून झालेला आहे. गूळ किसत होते तोपर्यंत रवाही थंड झालेला आहे. आता हा किसलेला गूळ रव्यामध्ये घालून हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपण एकजीव करतो आहे तोपर्यंत मी एक वाटी पाणी हे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी मी पाणी गरम करून घेतलं. मिश्रण एकत्र झालं की यामध्ये धीरे धीरे करून पाणी घालायचं आणि सर्व मिश्रण हे चांगलं भिजवून घ्यायचं. म्हणजेच सारण हे रवा हा पूर्ण चांगला भिज बघा, सर्व मिश्रण अशा प्रकारे चांगलं एकजीव करून याला रात्रभर आपण भिजत ठेवूया. म्हणजे रवा चांगला मुरेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा मस्त असा मोकळा होईल. बघा, दुसऱ्या दिवशी मस्त आपला रवा हा मस्त मोकमोकळा झालेला आहे आणि पाणी चांगले यामध्ये मुरलेलं आहे. आता आपण सांजोरा बनवून घेऊ. यामध्ये मी जायफळ, इलायची आणि सुंठ पावडर ह्या तीन पावडर एक चमचा असं सर्व मिळून करून घेतलेलं आहे, त्या घातलेल्या आहे. चमचाभर खसखस ही भाजून घेतलेली आहे. दोन मोठे चमचे चारोळी घेतली आहे. चाल चारोळी खलबत्त्यामध्ये अशी कुटून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्स ड्रायफ्रूट घेतले घेतलेले आहे, ते पण खलबत्त्यामध्ये थोडे कुटून घेतलेले आहे आणि एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण ह्या सारणामध्ये टाकून हे सारण हे सारण चांगलं एकजीव करून साईडला ठेवून देऊ. चला आता आपण साठी मी इथं दोन वाटी मैदा घेतलेला आहे, एक छोटी वाटी आणि ही कणिक मळण्यासाठी मी पाणी कोमट करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या छान फुगतात आणि जास्त दिवसही टिकतात. सोबतच मी यामध्ये दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. सर्वात आधी हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि मग नंतर धीरे धीरे थोडं थोडं पाणी घालून हे चांगलं आपली कणिक मळून घ्यायची. बघा, अशा प्रकारे ही आपली चांगली कणिक मळून घ्यायची. अशा प्रकारे तिला वरतून चांगला दाब देऊन पाणी लावून कणिक चांगली मळायची, कारण जेणेकरून आपल्या पुऱ्या चांगल्या फुगतील. बघा अशा प्रकारे. आणि आता हिला आपण थोडं पाणी लावून साईडला ठेवून देऊ मुरण्यासाठी.
कणिक मुरते तोपर्यंत मी काय केलेलं आहे, अशा प्रकारे एक पेपरचा कागद घेतलेला आहे आणि अशा प्रकारे एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला पुऱ्या ह्या पेपरवर ठेवायचे आहे आणि त्यावर त्यावर हा कॉटनचा रुमाल टाकायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या पापड्यांवर पापडी येणार नाही. ही आपली चांगली मुरलेली आहे. आता यावर कोरडं पीठ घालून हिला परत थोडीशी आपण मळून घेऊया. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि काय करायचं, कणकेचे असे मोठे मोठे गोळे करायचे. त्या गोळ्यांची आपल्या पोलपाटवर मावेल इतकी मोठी आपल्याला याची पुरी तयार करायची आहे. बघा अशा प्रकारे मी लाटून घेत आहे मोठी पुरी. आणि पीठ लागलंच तर फक्त हाताने अशा प्रकारे बघा अशा प्रकारे पीठ लावायचं आहे, जास्त पीठ याला लावायचं नाही. अशा प्रकारे माझी ही मोठी पुरी लाटून तयार आहे. आता काय करायचं, यावर थोडं एक चमचा तूप टाकायचं आणि अशा प्रकारे पसरवून त्याची अशा प्रकारे अशी मोठी पुंगळी बनवायची. बघा अशा प्रकारे ही पुंगळी तयार करून घ्यायची. हा अशा प्रकारे चांगला रोल तयार करून घ्यायचा आणि काय करायचं, याला एका तांबे तांब्यामध्ये टाकायचं. तांब्यामध्ये टाकल्याने काय होतं की त्याला आजूबाजूने हवाही लागत नाही आणि वरतून आपण झाकण ठेवलेलं असतं त्यामुळे त्या यावर पापडी येत नाही. अशाच प्रकारे मी आता सर्व ह्या पुऱ्या लाटून यावर तूप लावून अशा प्रकारे याचे रोल तयार करून घेते. नंतर आपल्याला sanjori किती मोठी लाटायची त्यानुसार आपण हे गोळे तयार करून घेऊ. बघा अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे आणि परत ते तांब्यामध्ये ते टाकून द्यायचे. आता पहिले जे दोन माझे रोल आहे त्याचे मी छोटे छोटेच पुऱ्या करणार आहे आणि नंतरचा जो एक मोठा आहे त्याचे मी मोठे पुरी लाटून घेणार आहे. ते का तुम्हाला मी करताना सांगेल. बघा अशा प्रकारे मी ह्या पुऱ्या सर्व लाटून घेते. जास्त आपल्याला पुरी जाडही लाटायची नाहीये आणि एकदम अशी पातळही नाही लाटायची, मीडियम ठेवायची आहे. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या लाटून घेते आणि त्या पेपरावर ठेवून त्यावर रुमाल झाकण म्हणून ठेवत आहे, म्हणजे जेणेकरून त्या पुऱ्यांना पापडी येणार नाही.
खानदेशात आहे ना आखाजीला मस्त असे झोके बांधले जातात आणि झोके खेळले जातात. मी लहान होतो ना त्यावेळेस मस्त झोके बांधायचे आणि झोके खेळायचो. थानी कैरी तर थानी कैरी कैरी झोका खायो हे गाणं आखाजीला खरंच खूप फेमस असतं. तुम्ही पण कधी आखाजीला असे झोके खेळले आहेत का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पहिल्या दोन जे माझे रोल होते त्याचे मी छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या. आता हा शेवटचा रोल आहे, याचे मी मोठ्या मोठ्या पुऱ्या लाटून घेते. शेवटच्या रोलच्या मी मोठ्या मोठ्या पुऱ्या लाटून घेत आहे अशा प्रकारे. आता माझ्या सर्व पुऱ्या ह्या लाटून झालेल्या आहेत. आता पुरणमध्ये आपण सारण भरून घेऊ. सारण भरण्याआधी मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आपण सारण भरतोय तोपर्यंत आपलं हे तेल हे तपून जाईल. सारण भरण्यासाठी आपल्याला हा सांजोरा लागणार आहे. ह्या वाटी पाणी मी कोमट करून घेतलेलं आहे. बघा आता मी अशा प्रकारे पुरी घेतली, तिला खाली ठेवली आणि त्यावर हा सांजोरा टाकून घेतला. याला मी असा गोलाकार शेप दिलेला आहे. आता याला आजूबाजूने पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून आपण यावर ज्यावेळेस दुसरी पुरी ठेवू त्यावेळेस ती याला चांगली चिटकेल. बघा अशा प्रकारे आजूबाजूने हिला दाबून घ्यायची आणि बघा अशा प्रकारे हात हे असे गोलाकार करून याला असं गोला गोल शेप द्यायचा आणि फिरकीने अशा प्रकारे याला आजूबाजूने कापून घ्यायची. बघा अशा प्रकारे ही sanjori आपली तयार झालेली आहे. ह्या काटेरी चमच्याने बघा मी असं आजूबाजूने असं याला ही डिझाईन करत आहे. तुम्हाला ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर करा, नाही तर नाही केली तरी चालते, पण तळल्यानंतर हे खूप छान दिसते. आता अशाच प्रकारे जे मी मोठ्या पुऱ्या लाटलेल्या होत्या त्याची मी हाफ सर्कलमध्ये sanjori करून घेते आहे. बघा अशा प्रकारे साईडला सांजोरा भरून त्याच्या आजूबाजूला पाणी लावून तिला अर्ध्या पुरीला त्याच्यावर टाकून बघा अशा प्रकारे हात फिरवून घ्यायचा आणि फिरकीने तिला कापून घ्यायची. ह्या सांजोरीला सुद्धा मी या काटेरी चमच्याने अशी आजूबाजूने मस्त छान अशी डिझाईन करून घेते. मला ही अशी डिझाईन खूप आवडते, कारण तळल्यानंतर ती खूप छान दिसते. अशाच प्रकारे मी आता सर्व सांजोऱ्या तयार करून घेते. तुम्ही बघू शकता बघा अशा प्रकारे ह्या मी कागदावर खाली सांजोरा ठेवला आणि त्यावर हा रुमाल अंथरून घेतला, म्हणजे जेणेकरून पुऱ्यांना पापडी आलेली नाही. आता आपलं तेल मस्त असं गरम झालेलं आहे. आता आपण sanjori तळून घेऊया. बघा बघा किती मस्त छान अशी फुगून वर आलेली आहे आणि किती छान असे बबल्स यावर आलेले आहे. बस इतकंच बदामी रंग येईपर्यंत आपल्याला sanjori तळून घ्यायची आहे, जास्त लाल करायची नाही. आता मी तुम्हाला हाफ सर्कलवाली सुद्धा तळून दाखवते. बघा मस्त अशी फुगून बघा अशी मस्त किती छान असे डम्म फुगतायत.
ह्या आखाजीला तुम्ही मी दिलेल्या ह्या रेसिपीनुसार sanjori नक्की ट्राय करून बघा. तुमच्याही अशाच मस्त सांजोऱ्या अशा फुलतील आणि मस्त कुरकुरीत होतील. तुम्हाला मी सांगितलेली ही सांजोऱ्यांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला माझी ही रेसिपी. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे मी सर्व सांजोऱ्या तळून घेते. बघा किती मस्त छान अशा खुसखुशीत आपल्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत आणि सर्वीकडे हा आपला सांजोरा लागलेला आहे.